सो बघू शकता आपला बाप्पा काय मस्त सजवलेला आहे. मोर बघा एकदम रिअल वाटतं एकदम. शेअर आणि सबस्क्राईब.
शेर शपकस.
मोदक आणलेले आहेत.
तो देवाला वास आणि माणसाला घास.
बाबा. सो नमस्कार मित्रांनो, मी Saahil Mhatre परत एकदा स्वागत करतो आपल्या Saahil Mhatre vlogsला आणि परत एकदा घेऊन येतो तुमच्यासाठी एक नवीन अशी व्हिडिओ. सो तुम्हाला आता माहिती असेल गणपती आहेत आपल्या घरी. सो रात्रीच्या सकाळी चार वाजता समथिंग झोपलो मी. लय लय दमलेलो आम्ही सगळे, लय दमलेलो आणि पूर्ण मखर रेडी केलेला आहे. आणि आता सकाळ सकाळी म्हणजे मी चाललो होतो म्हणजे देवलात आणि सगळे जेवढे देऊळ आहेत आमचे म्हणजे देऊळ मग आमच्या देवाला सगळी तर नारळ फोडायला चाललो मी. सो चला मग जाऊया. पाठी बघू शकता गणपतीचा पूर्ण सगळं रेडी झालेलं आहे. सो खरी मजा नंतर मी दाखवतो तुम्हाला खरं काय बनवलं आम्ही ते. आणि आता जातो तर म्हणजे आधी देवलात नारळ फोडायला. चला मग जाऊया. सो बघू शकता आपला बाप्पा काय मस्त सजवलेला आहे. मोर बघा एकदम रिअल वाटतं एकदम. आणि आपला बाप्पा कृष्णा, बाप्पाच्या अंगीतनं वाटतं मला जरासे हे काढायला लागेल दही खावायला. सो आता पूजा करून घेऊया बाप्पाची. चला. सो मित्रांनो इथं सुद्धा माझा नारळ फोडून झाला. हा आमचा म्हणजे गणपतीचा देऊळ आहे, लय जुना आहे. सो चला मग आता जाऊया पुढे.
करायला दाव सलोनी तांदूळांचा याच्यातून खाली डबा स्टीलचा आहे बघ मोठा, त्याच्यातून आण.
बाप्पा आता पूजा करतात म्हणजे बघू शकता बाप्पाला चंदन लावतात. गाईस कसा दिसते मला नक्की कमेंट करून सांगा. आमचा या या वर्षीचा डेकोरेशन गेल्या वर्षीचा तुम्ही बघितलाच असेल आणि या वर्षीचा सुद्धा सांगा मला नक्की कमेंट करून कसा आहे.
काय बोलताय?
हे बघा मोर बघा तुम्ही
हा हा बस
मधीत लावला ना, वरती खाली नाही केला ना.
बघूया.
हे बघा ए टू झेड सगळा घरात केलेला आहे, ए टू झेड
इथं
मग सगळं बनवला घरातच.
हे काही आपलं सगळं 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 सगळं. ही ही जी क- कंठी दिसते ना गळ्यात, ती माझ्या मावशीने बनवली. आणि हे बघा, हे पण सगळं मावशीने बनवलेलं वरची ब्लूवाली, आणि दीदीने सगळा केलाय. कसं वाटतं ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि हे सगळं पप्पाने केलेलं आहे.
घेतला सगळा हळदी कुंकू घेतला काय?
हे बघा, हे कपड्याचं आहे मित्रांनो, हे कपड्याचं आहे, दिसतं तुम्हाला, कपड्याचं बनवलेलं आहे. कसं वाटतंय ते नक्की मला कमेंट करा.
आरतीचा ताट घेतला, हे हे घेतला.
काय अरे गोमूत्र सिंपल आहे.
मला वाटतं याच्यावरच मारतात का सेंट काय माहिती. खोक्यावर वाटते आपल्याला किती वास येते.
काय जय जय रघुवीर समर्थ, कैलास राणा शिवचंद्र मौली, फणींद्र माता मुक्ती कारण शून्य. गणपती बाप्पा ई साची कोणतं? अ साची इथं बघ, दाखव कशी दिसतस तू. ओय कशी दिसत दाखव.
साजी आमचा मोर बघ.
ही मस्त.
Wow, very nice.
Sahil Mhatre Sahil Mhatre blog मध्ये आपलं स्वागत आहे.
सो मित्रांनो, आता म्हणजे संध्याकाळी सात वाजलेत, सात वाजून गेलेत, म्हणजे आता घेतोय तर म्हणजे आम्ही आरती, आता संध्याकाळची आरती घेतो. तर चला मग बघा.
तर मित्रांनो आता माझी आयो सुद्धा आलेली आहे. आयो हाय कर, हाय कर, असा हात कर, असा बोल, सबस्क्राईब करा बोल.
हा. काय बोल, काय काय बोल, काय बोलू?
नाही बोल, नाही बोल, तू एकदा बोल माझ्या. सबस्क्राईब, सब सब बोल, सब नाही तू बोल, नाही एकदा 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 सब स्क्राईब
चालेल. नको ते बोलू नको. सब चाप.
सबस्क्राईब करा. आता मी वाजवतोय ढोल आणि पप्पा घेतात म्हणजे आरती तिथं बाप्पाची. आणि ती आमची छोटी मुलगी दीदी आहे बाहेर, मम्मी आहे आतमध्ये, मम्मी येते नैवेद्य घेऊन.
ए सनो,
सो जय शिवराय मित्रांनो, परत एकदा स्वागत करतो आपल्या डे टूच्या गणपती बाप्पाच्या ब्लॉगमध्ये. सो काल दिवस पहिला संपला गणपती बाप्पाचा, एवढं काय हे झालं नाही, मी तुम्हाला आरतीपासून सगळं दाखवलं. सो काल एंड नाही केला मी, कारण लवकरच झोपलो, कारण काल कोण नव्हता येणार. आणि वरून अशी मम्मी पप्पा जाऊन झोपत, कारण सध्याला झोपच नव्हती होत म्हणून जाऊन झोपलो. सो आता आहे तो म्हणजे डे टू चालू आहे. आता पाच दिवस कसे जातील हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही, नाही मला सुद्धा कळणार नाही. सो चला मग आता बाप्पाची आपण पूजा करूया, नंतर आरती करूया. चला मग या दाखवतो तुम्हाला. मम्मी पप्पा काय बोलतात, घेऊन जाऊ का पप्पा मम्मीला?
जाते आठ दिवस मी राहते तिकडं घरी.
पप्पा आपण मम्मीला बोला गणपती झाल्यावर,
आठ दिवस, आठ दिवस आहे, महिनाभरा.
पण गणपती झाल्यावर जावायला बोला ना.
नाही, आता जाऊ दे.
मग जेवण तुम्ही बनवशी का तुमच्या हातचं आम्ही नाही खावायचो, मित्र नाही खावायचं, मित्र नाही खावायचं.
नाही खाऊ ना उपाशी.
देव पण बोलील, देव पण बोलील माझी माझी उमा कुठे गेली.
नाही तर मला.
बरोबर ना अय्यो? अय्यो बोल,
बोलते नाही, काय बोलू बाबा मी.
काय बोलशील बोल तरी.
काय दिवस आहे तुला?
पिली म्हणजे.
तो आता अं,
आता आपल्या पूजेची तयारी चालली आहे. आज कसली पूजा तुमची?
साहिल साहिल नाही करण करणने
आज आमची ऋषपंचमीचा उपवास.
ऋष पंचमीचा उपवास आहे म्हणून दीदी भा भेंड्या कापते.
कामाला जावाचा तर वीस हजार रुपये. अरे
भेंड्या घाल आवडतात तरी काय तिला?
किती वेळा आणलं ते सांग आधी.
एकदा बड्डेला आणलेला आठवते
मग ते घातलेला मी.
तरी बोलले अशी ना तशी त्याच्यावरशी हे काढलेलं, असा आणला तसा आणला म्हणून त्यादिवशी मी तिला कपडच नाही आणला. पाहिजे तर पैसे घे, पाच हजार देतो तिच्या हातात, पण ती घेईच ना.
हो मग दे ना, दे ना पाच हजार.
काय बोल, काय बोल.
रक्षाबंधनला दहा रुपये दिला नाही तो कुत्रा पाच हजाराची वार्ता करतोय.
मी नाही जीपे, मी जीपेला ना तिला रिक्वेस्ट पाठवलेली पाच हजाराची, पण तिने ऍक्सेप्टच नाही केली.
दहा रुपये आरतीला दहा रुपये सुद्धा टाकलंच नाही.
आरती कुठं? तो तिकडं त्याला राखी पण तिकडे पाठवली नाही.
मी तर होता तरी कुठं.
असं का?
पाचशे रुपयाची राखी पाठवली, सगळ्यात जास्त महाग. तो कुत्र्याने दहा रुपये दिला नाही.
म्हणजे दीदी बघा मित्रांनो, दीदी राखीची किंमत दाखवते मला.
राखीची किंमत नाही, तुझी किंमत दाखवतोय. दहा रुपये दिलंच नाही.
नाही मग आता मित्रांनो विचार करा, मी हे बघा हिला गुगल पे ना रिक्वेस्ट पण पाठवलेली पाच हजाराची, पण तिने ऍक्सेप्टच नाही केली.
म्हणजे ॲक्सेप्ट केली असती ती गोष्ट वेगळी आहे की मलाच भेटले असतं पैसे.
सोन्यासारखी नोकरी सोडली इंद्राला.
आयो आयो तू परत एकदा आपले आपले आपल्या मित्रांना बोल सबस्क्राईब करा बोल.
मी नाही ते बोलत जात खरं.
नाही आयो एकदा एकदा आयो एकदा माझ्यासाठी पोरासाठी.
मी नाही मी नाही नको नको मला कटाळा येते जा.
नाही पोरासाठी ते पोरासाठी एकदा बोल ना एकदा माझ्यासाठी बोल आय.
काय ते करायचं काय हं, काय बोलू?
सब स्क्राईब आ मस्त बोल बोल असं आता अशी कर लाईक लाईक आता एकदा एकदा नाही एकदा नाही अशी कर अशी असं असा असा करा असा हात कर लाईक शेअर आणि सबस्क्राईब.
सब काय बे मी नाही मी नाही मी नाही जात लाई लाईट लाईट शिर शपचस
आ मस्त.
पोरच ते.
आयो आमची फॉर्म मध्ये आहे. मावशीची बारकी पोर आली तर आयोच्या आयोच्या चेहऱ्यावर का मम्मी जरा मावशीची बारकी पोरगी आली तर बघा आयोच्या चेहऱ्यावर किती खुशी आहे ना.
हिचा गुलाबजाम काला काला आहे ना ह्यो गुलाबजाम, तो रसगुल्ला गोरा गोरा बंद जरा बस
आयो तुझी पोर आली ना?
अरे माझ्या ती दोनदा घेतली तिला.
आता हीच बारकी नाही सगळ्या घराण्याने हीच बारकी नाही.
हा मग पहिले आम्हाला घेवायची, आता ही आली तर हिला काय हो लगेच. होय माझी आय माझी आय आहे माझी आय हो बाजूला चल. दोन पोला आरती करायला घेतो ना आता. मम्मीने मस्त गुलाबजामुन बनवलं.
आता गाणी गावी, आता गाणी गावी.
देवा तुझी तर माझ्याच आहे पाच दिवस आता, तुझ्यासोबत आमची पण.
कोण मामा काय आहे?
मोरया करता गाता विघ्नाची कृपा दयाची सर्वांगी सुंदर मुखाची देव माझा कृपेशी नको गुणवंता रघुनाथ.
फणींद्र माता कारुण्य सिंधू बहुदुःखारी तुझवीन शंभो मज कोण तारी. भोलेनाथ की जय. ज्या ज्या ठिकाणी म्हणताय माझी, त्या त्या ठिकाणी ती रूप तुझे मी ठेवितो.
सो मित्रांनो, मी मगाशी गेलेलो म्हणजे बाहेर आणि स्पेशली याच्यासाठी की माझं जे मेमरी कार्डचं हे होतं ते थोडं इश्यू झालेलं आणि मला म्हणून आता पण ब्लॉग टाकायला नव्हता भेटला मगाशी. सो आता मी परत घेऊन आलो. हे बघा, यो खराब झालेला म्हणून आता दोन घेऊन आलो, कारण इथे भारीतलं भेटत नव्हतं. सो आता मी काही करू शकत नाही, तरी बघतो आता हे चालू आहेत, आता चालते की नाही ते चेक करायला लागेल मला परत एकदा. आणि मला ब्लॉग टाकायचा होता, मला ब्लॉग टाकायला भेटला नाही, आता काही करू शकत नाही मी. सो चला मग आता घेऊया म्हणजे आरती करायला. मगाशी मी गेलेलो आणि आता आरती करून घेतो. थांबा थांबा, परत परत बोला, काय बोलता?
नावाने आपण देवाच्या नावाने आपणच करतो. देवाला वास आणि आप- माणसाला घास.
बाबा बाबा, काय डायलॉग मारलाय आत्याने.
एक
मावशीने चॉकलेटचा मोदक आणलेला आहे, हाताने बनवून देवासाठी दरवर्षी घेऊन येतोय. तर देवाला तर वास देतोय, दिलाय पण तिने तिथं. हा चटका लागला मला, आता मी खातोय.
दाखव आता त्याच्यात चॉकलेट आहे.
म्हणजे खोलून दाखवतोय बघा, पॅकिंग बघा सगळी करून. तुम्ही नका खाऊ, तुम्ही फक्त बघा, खातोय मी.
गेला का तूच?
तिला नाही, गावात गेलेला, त्याला आणायला जायला लागेल.
मग तू गेला म्हणून?
मस्त. नाही, दोघांमधलं दोघांमधलं कोण बोलते सांगा लवकर.
तर तोच जास्त लाजतो इथं.
कोण बोलते
अरे माझं थोबाड का
कोण बोलते सांगा लवकर.
Final final final
नाव काय तुमचं? नाव नाव सांगा लवकर लवकर.
final
रोमी सांग.
सांग.
सबस्क्रायबर आहोत असं सांग.
मी ते फायनल याचं करतोय.
हसतात बघ किती.
फायनल याचा.
ओय, बोलते लवकर.
व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे हा इकडं.
जा बस तिथं. जाईल यांची अशीच मस्ती टाक, यांना बोलायचं नाही ना, नको बोलू, असं टाकू दे.
हा, अशीच. हा हा.
मग यांचे फ्रेंड्स लोक असं बघतील.
ए शालेन तुमचे फ्रेंड्स बघतील ना, ये इथं.
हा.
लाल सान लाल सान लाल सान.
अरे आम्ही येऊ तर.
फोन दे तुला गपचूप म्हणा. मी मी नाही बाबा, मी बघते फोन.
बोल बोल.
तू बोल ये.
जा तू हुशारच जा, जा
मी नाही
ये तू हुशार आहेस ना.
जा तिथं भीतीजवळ कर जा. लाल सान.
लिहायला सांग.
तुझं नाव सांग पूर्ण जा.
तुझं नाव बोल.
जा मोराजवळ फोटो.
नाव काय तुझं?
वालत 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 वरद.
काय काय काय?
वरद वरद वरद.
पूर्ण पूर्ण नाव.
पप्पाचं नाव सांग, बाबाचं नाव सांग.
माहिती कसं पडेल कुठला वरद आहे ते?
मग त्याच पूर्ण नाव सांग.
लाल लाल बोलायला सांग.
सांग काय.
लाल बोलायला सांग.
बोल बोल, लाईक करा.
लाल सांग.
इथं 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 माझ्याकडे लाईक करा, इथं बोल.
आले नाही
लाल सांग.
गणपती बोल बोल, लाईक कर, बोल लवकर, चल लवकर बोल, चल.
बोल मम्मी बोल. बोल. धन्यवाद.
नाही
पाच दिवस ठेवायचा. पाच.
रा रा त्याच्या बरोबर रा.
झाला, काढू फोटो.
Hey guys, welcome to my new vlog.
अरे बाप्पा.
दाखवा. कोण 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 काढतंय? यो काय?
So hey guys, welcome to my new
ए थांबा थांबा थांबा.
Hey guys, welcome to my new vlog. तर गाईज, आता तुम्ही बघत आहात आमचा आम्ही डेकोरेट.
वाटतं तिथं सकाळचे का?
ती तोरणाचा फोटो पाठवायला सांगितलं.
अरे हो, पण कालो काढतोय. मोर तर कसला भारी वाटतो.
मम्मी बोल सबस्क्राईब. नाही बोल, नाही बोल एकदा माझ्या, बोल सबस्क्राईब करा बोल.
नो. नाही नाही नाही.
नाही बोल एकदा <laughs> बोल बोल सबस्क्राईब.
माझ्या माझ्या मम्मीचा फोटो काढ चल.
नाही थांब, आम्ही आमचं चाललंय.
नको गप बसले चालेल.
सबस्क्राईब
नेहमी नेहमी ते चांगलं नाही वाटत.
सबस्क्राईब नाही एकदा बोल.
कधी आयोसोबत ती
तू बोललीस नाही, तू बोललीस नाही, बोल एकदा बोल, एकदा बोल मित्रांना, त्यांना ऐकायचं.
नंतर उद्या, अरे उद्याच कर.
सबस्क्राईब करा बोल, लाईक
मग तिला काय बोलता नाही यायचं नाही.
येतंय. बोल मग.
लाईक करा माझ्या मुलाला.
आणि अजून <laughs> पोरी लाईक कर.
स-